तर नमस्कार मित्रांनो आकाश रिअल मध्ये तुम्हाला सर्वांचं स्वागत आहे तर मित्रांनो आज आपण शिकूया की मिरची तोडायला तेलंगणामध्ये गेल्यावर तेलुगूमध्ये कसं बोलायचं मित्रांनो तुमच्यासाठी हा विषय थोडा नवीन असणार पण आमच्यासाठी नाही कारण आमच्या भागातील मित्रांनो काही असे मजूर आहेत जे तेलंगणामध्ये मिरची तोडण्यासाठी ते जात असतात मित्रांनो तर ते मालकासोबत आणि मजूर एकमेकांसोबत तेलुगूमध्ये कसं बोलणार त्याच विषयावर मित्रांनो हा व्हिडिओ आहे तर व्हिडिओ नक्कीच बघा आणि बोलायला शिका तेलुगू आपल्या मराठी भाषेमधून चला मित्रांनो तर पहिलं आहे मित्रांनो मालक म्हणणार की सर्वांनी काम सुरू केलं का किंवा चालू केलं का याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो अंदरूपनी मदलू पेटारा अंधरूपणी मदलू पेटारा म्हणजे सर्वांनी काम सुरू केलं का किंवा चालू केलं का मित्रांनो अंधरू म्हणजे सगळ्यांनी किंवा सर्वांनी पण म्हणजे काम मदलू पेटारा म्हणजे सुरू केलं का किंवा चालू केलं का याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो अंधरूपणी मदलू पेटारा म्हणजे सर्वांनी काम सुरू केलं का अंदरूपनी मदळू पेटारा म्हणजे सर्वांनी काम सुरू केलं का तर मजुराने जर काम चालू केलं असणार मित्रांनो तर ते म्हणणार की होय आम्ही काम सुरू केलं किंवा होय आम्ही काम चालू केलं याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो अवनू मेमू पनी प्रारंभी चारू अवनू मेमू पनी प्रारंभी चारू मित्रांनो अवनू म्हणजे होय मेमूमध्ये आम्ही पनीमध्ये काम प्रारंभी चारू म्हणजे सुरू केलो किंवा चालू केलो याला वाक्यात म्हणतात मित्रांनो अवनू मेमू पनी प्रारंभी चारू म्हणजे होय आम्ही पा आम्ही काम चालू केलं मित्रांनो आता मालक म्हणणार की लवकर काम करा संध्याकाळपर्यंत जास्त मिरची हवी आहे लवकर काम करा संध्याकाळपर्यंत जास्त मिरची हवी हो आहे याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो त्वरगापनी चेंडी सायंत्राणिकी की एक्वा मिरची कावाली त्वरगापणी चेयंडी सायंत्राने की एक्वा मिरची कावाली मित्रांनो त्वर्गा म्हणजे लवकर पनी चेंडी म्हणजे का का कर, काम करा सायंत्राणिकी म्हणजे संध्याकाळपर्यंत किंवा सायंत्रम वर्कू म्हणजे संध्याकाळपर्यंत एकवा मिरची कावाली मध्ये जास्त मिरची पाहिजे याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो त्वरी चेंडी की एकवा मिरची कावाली म्हणजे लवकर काम करा संध्याकाळपर्यंत जास्त मिरची पाहिजे असा मालक म्हणणार मित्रांनो तर आता मजूर म्हणणार मित्रांनो ठीक आहे पण खूप गरमी आहे ठीक आहे पण खूप गरमी आहे याला तेलुगू मध्ये म्हणणार मित्रांनो सरे कानी उष्णता एकवा उंदी सरे कानी उष्णता एकवा उंदी मित्रांनो सरे म्हणजे ठीक आहे कानी म्हणजे पण उष्णता एकवा उंदी म्हणजे खूप गर्मी आहे याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो सरे कानी उष्णता एकवा उंदी म्हणजे ठीक आहे पण खूप गर्मी आहे म्हणजे सरे कानी उष्णता एकवा उंदी तर मित्रांनो आता मालक म्हणणार की होय पण परत लवकर या आणि काम चालू करा होय पण परत लवकर या आणि काम चालू करा याला तिरुगुमध्ये म्हणतात मित्रांनो अवनु कानी त्वरगावची मल्लीपणी चेंडी अवनू कानी त्वरगावची मल्लीपणी चेंडी मित्रांनो अवनू म्हणजे होय कानी म्हणजे पण त्वर्गावच्ची म्हणजे लवकर या मल्लीपनी चेंडी म्हणजे परत काम करा याला मध्ये पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो अवनुक आणि त्वरगावतची मल्लीपणी चेंडी म्हणजे होय पण लवकर या आणि परत काम चालू करा तर मित्रांनो आता मजूर म्हणणार की मिरची पोत्यामध्ये भरायची की चटईवर ठेवायची मिरची पोत्यामध्ये भरायची की चटईवर ठेवायची मित्रांनो जेव्हा मिरची तोडून होणार तेव्हा मिरची भरणार तर किंवा चटईवर ठेवणार तर मित्रांनो याला तेलुगूमध्ये म्हणतात मिरची संचुलो वेयाली लेदा रेकुमिदा उंचाला मिरची संचुलो वेयाली लेदा रेकुमेद उंचाला म्हणजे मिरची पोत्यामध्ये भरायची की चटईवर ठेवायची याला तिरगुमध्ये म्हणतात मिरची संचुलो वेयाली लेदा रेकुमेद उंचाला मित्रांनो संचुलो वेयाली म्हणजे पोत्यामध्ये भरायची लेदा म्हणजे किंवा रेकुमेद उंचाला म्हणजे चटईवर ठेवायची तर मित्रांनो मला आता मालक म्हणणार की तुम्ही हे काम कधीपासून करता तुम्ही हे काम कधीपासून करता याला तेलुगूमध्ये म्हणतात मित्रांनो मीरूपणी एपटी नुंडी चेस्तुनारू मीरूपणी एपटी नुंडी चेस्तुनार मित्रांनो मीरू म्हणजे तुम्ही इपणी म्हणजे हे काम एपटी नुंडी म्हणजे कधीपासून आणि करता याला तेलुगूमध्ये म्हणता चेस्तुनारू याला पूर्ण वाक्यात म्हणतात मित्रांनो पनी एपटी नुंडी चेस्तून म्हणजे तुम्ही हे काम कधीपासून करता तुम्हाला मालक म्हणणार मित्रांनो की तुम्ही हे काम कधीपासून करता याला तेलगूमध्ये म्हणतात मीरू इपनी एप्पटी नुंडी चेस्तुनारू इपनी एप्पटी नुंडी चेस्तुनारू म्हणजे तुम्ही हे काम कधीपासून करता